निवडून आलेले आहेत.
एक फोटो द्या तुमचा.
महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं पहिलं खातं दोघांनी मिळून उघडलेलं आहे.
तुम्ही जन्माला आले
शहर अध्यक्ष धीरज घाटे, आपले केंद्रीय मंत्री मुरलीधरजी अण्णा मोहोळ यांना या ठिकाणी पेढे भरून ते या ठिकाणी जल्लोष करत आहेत. मी आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी अण्णा मोहोळ यांना मी विनंती करतो की आपल्या नगरसेविका, बिनविरोध झालेल्या नगरसेविका मंजुषाताई नागपुरे यांचा या ठिकाणी शॉल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
एक मिनिट, अजून एक आहे, अजून एक आहे, हे दुसरा घे, तुम्ही द्या त्याला, ते द्या इकडे. वा, इतिहास केलाय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
एक एक द्या, एक एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक एक द्या सगळ्यांनी, सगळ्यांना द्या, सगळ्यांना एक फोटो लागेल ना.
भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी मंजुषाताई, त्याचप्रमाणे श्रीकांतजी जगताप यांचं प्रभाग क्रमांक 35 मध्ये बिनविरोध निवड झालेली आहे.
नाही,
या ठिकाणी मी आपले पुणे शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे यांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ता बंधू यांच्याशी संवाद साधावा.
बसून काय
सर्वांनी कृपया बसून घ्या व्यासपीठावर.
तुम्ही पण बसा.
सगळ्यांनी व्यासपीठावरती बसून घ्या. बसा तिथे. कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, थोडं जरा सगळ्यांनी पुढे या.
नको,
मागचे कार्यकर्ते, जे मागचे कार्यकर्ते थोडं पुष्कळ, ते मागचे कार्यकर्ते.
आता इतिहासच करलाय तुम्ही, थोडं तिकडे सारखा. हा ओके, बुके द्या, बुके द्या, बसा नाना बसा. हे सांगतील ते उद्याच सकाळचं सांगा. चालू आहे. थांबा, ते माईक लावलं बोलू नका आता, ते तिकडे जाईल डायरेक्ट.
10-15 मिनिटं घेतो, तुम्ही चालू करा ना. आलो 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 आलो. जगताप आणि मंजुषा नागपुरे आले. आलो आलो.
आलो आलो आलो.
चालू करा तुम्ही.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे दोन अधिकृत उमेदवार श्रीकांत जगताप आणि आमच्या मंजुषाताई नागपुरे हे दोन उमेदवार पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि या दोन्हीही निकालानंतर पुण्याचा कौल काय असणार हे सांगण्याची कुणा ज्योतिषाची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. विरोधकांनी माघार घेतली आणि भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक हे या सिंहगड रोड परिसरातून बिनविरोध निवडून आले. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आज आपल्या शहर कार्यालयात आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर, विकास नाना दांगट, रवी साळेगावकर, आपले दीपक नागपुरे, सर्वच प्रमुख आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. या दोघांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. उद्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा शुभारंभ उद्या सकाळी 8 वाजता होणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समता भूमी येथे उद्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने समतेचा संदेश देणाऱ्या महिलांच्या शिक्षणासाठी आपल्या कामातून ज्यांनी देशाला एक संदेश दिला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची उद्या जयंती आहे. त्यांना अभिवादन करून उद्या पुणे महानगरपालिकेचे सर्वच भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार हे त्या ठिकाणी येणार आहेत. आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व आमदार, खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सकाळी 8 वाजता समता भूमी या ठिकाणी संपन्न होणार आहे.
मी फार वेळ न घेता या ठिकाणी मुरली अण्णांना विनंती करेल की आपण या ठिकाणी संबोधित करावं आणि पुणेकरांच्या मनामध्ये या आजच्या विजयामुळं निश्चित उत्साह, आनंद आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आनंद द्विगुणित होईल अशी ही आजची घटना आहे. धन्यवाद.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदार भीमराव तापकीर, विकास नाना दांगट, दीपकजी नागपुरे, आमचे दोन्ही विजयी उमेदवार नगरसेवक श्रीकांतजी जगताप, मंजुषाताई नागपुरे, मी या दोघांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो आणि पुणेकरांना धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी देतो की पुणेकरांनी जो विश्वास वारंवार भारतीय जनता पार्टीवरती व्यक्त केला आणि याही निवडणुकीमध्ये जसं काल मी म्हणालो की पुण्याचा यावेळीचा महापौर सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे, त्याची मुहूर्तमेढ आज रोवली गेली आणि पुणेकरांचं जनमत, त्याचा कौल, जनाधार हा भारतीय जनता पार्टीबरोबर असल्याचा एक साक्षात्कार म्हणूया किंबहुना एक जाणीव आमच्या विरोधकांना झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी जनतेचा कौल लक्षात घेऊन जनतेचा एकूण भारतीय जनता पार्टीच्या प्रती विश्वास जो दिसतोय तो पाहून माघार घेतली आणि म्हणून आमचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि आता राहिले फक्त 123 राहिले. त्यामुळे आम्ही जो संकल्प केलाय की पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर आमच्या सोबत कायम राहिलेत आणि आम्ही जे काही काम केलं असेल मागच्या 5 वर्ष भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेमध्ये सत्तेत होती आणि मागच्या 11 वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे योगदान या दोन्ही सरकारचं पुण्यासाठीच आहे हे पुणेकर जाणतात, हे पुणेकर ओळखतात आणि पुणेकर ते रोज अनुभवतायत. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या प्रती जी काही जनभावना मला असं वाटतं या ठिकाणी दिसून येते, त्यामुळे उमेदवार गोळा करून आणलेले जे काही गोळा करून आणलेले उमेदवार होते शेवटी त्यांच्या लक्षात आलं इथं काय आपली डाळ शिजणार नाही आणि म्हणून याच पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर हे आमच्या सोबत राहणारे हे जेव्हा ओळखलं जाते तेव्हा माघार ही निश्चित होतीये. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही कोणाशी फोन नाही करणं, कोणाशी बोलणं नाही, कोणाला विनंती न करता आपला पराभव निश्चित आहे हे जेव्हा या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हे लक्षात आलं की आपला पराभव मात्र निश्चित आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा विजय हा आज झालाय. आमच्या मंजुषाताई आणि आमचे श्रीकांतजी जगताप हे गेले अनेक वर्ष त्या भागाचं प्रतिनिधित्व करतात. दोघेही जुने नगरसेवक म्हणून, अनुभवी नगरसेवक म्हणून त्या भागात काम करतात. जनतेला निश्चितपणे हे माहिती होतं की ही माणसं समाजाच्या सुखदुःखात उभी राहतात. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं काम निश्चितपणे चांगलं आहे आणि म्हणूनच त्याचीच पावती पुन्हा एकदा आमच्या माणिकबाग सनसिटी या प्रभागातल्या नागरिकांनी या दोघांच्या रूपानं आम्हाला जे काही कौल दिलाय हाच कौल 15 तारखेला सुद्धा आपल्या लक्षात 16 तारखेला हाच कौल हा स्पष्ट होईल आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर या पुणे शहराचा पुन्हा एकदा होईल हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. आमच्या दोन्ही बिनविरोध आलेल्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
हे जे दोन उमेदवार निवडून आले, बिनविरोध जे निवडून आलेले आहेत, उमेदवारी मिळण्याच्या पूर्वी बरीच एक चर्चा सुरू होती की हे दोघेही आता त्यांच्या धोक्यात जुने नगरसेवक आहेत, त्यांच्यापैकी नवीन उमेदवार देण्याचा प्रयोग त्या भागात करावा अशी चर्चा बरीच सुरू होती. कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती. मग आज आपण
आमच्यात काहीच नव्हतं, तुमच्यापर्यंत काहीतरी वेगळीच चर्चा आली.
तुमच्यामधून बातम्या बाहेर होत्या अशा.
आमच्याकडे अशी कुठलीही चर्चा नव्हती. पहिल्या यादीत अंतिम यादी जी झाली तर पहिल्या यादीत जी नावं कन्फर्म झाली त्यातली ही नावं होती. त्यामुळे नवीन प्रयोग करणं किंवा या नगरसेवकांना उमेदवार न देणं असा कुठलाही विचार किंवा कुठली चर्चा सुद्धा आमच्या इथं झाली नाही.
पण शिफारस नव्हती झाली यांच्या नावांच्या असं कळलं शहर
कुठून शिफारस होणे? अहो, ही शेवटी बघा, शेवटी भारतीय जनता पार्टीकडे आम्ही तुम्हाला सांगितलं की 12 महिने 24 तास काम करणारा आमचा पक्ष आहे.
कार्यकारिणी आणि आमदार शिफारस.
आमच्याकडे एक सिस्टीम आहे, आमच्याकडे एक पद्धत आहे. इथल्या कोर कमिटीमध्ये नावाची चर्चा होते आणि मग ती मुंबईच्या कोर कमिटीमध्ये त्याचा निर्णय होतो. त्याच पद्धतीनं हा निर्णय झाला होता. आणि मी आत्ताही सांगितलं की या दोघांनी, किंबहुना आमचा प्रसन्नदादा जगताप असेल, आमच्या गोसावीताई असतील, त्या प्रभागामध्ये या चौघांनी खूप चांगलं काम केलंय आणि म्हणूनच नागरिकांनी आम्हाला ही कामाची पावती आहे की या दोघांच्या प्रती आणि एकूणच प्रभागात आता ते दोघं तर तुम्हाला सांगतो इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील ते तुम्ही पाहाच, पण या दोघांना बिनविरोध निवडून देण्याचं सुद्धा कारण आहे की विरोधकांना हे कळलं की आपण इथं खूप मोठ्या मताधिक्यानं हरणार आहोत, डिपॉझिट जाणार आहे आणि म्हणून त्यांनी माघार घेतली. त्यामुळे अशी कुठलीही चर्चा आमच्याकडे झाली नाही. हे अनुभवी आमचे दोन्ही नगरसेवक आहेत आणि त्यांचा विजय त्यामुळे आज नागरिकांनी जो प्रतिसाद दिला, जी जनभावना तिथं लक्षात आली विरोधकांची, त्याच्यामुळे हा विजय आहे.
2 मिनिटं.
नगर परिषदेची निवडणूक असो किंवा महानगरपालिकेची निवडणूक असो, या सगळ्या निवडणुकामध्ये भाजपचेच सर्वाधिक लोक बिनविरोध होतात, त्याच्या मागचं कारण काय आहे?
तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. मी तुम्हाला तेच सांगतो की जनभावना ही आहे की मोदीजींच्या कामावरती विश्वास आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास आहे. पुणे महानगरपालिकाहून 5 वर्ष आम्ही काम केलं असेल, त्यामुळे ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून जे काय काम मागच्या 10-12 वर्षात झालं त्याचा हा निकाल आहे, त्याची ही प्रचिती आहे. आणि त्यामुळे तुम्हाला देशभरात नाही राज्यभरात तुम्हाला कुठेही जा असंच उदाहरणं का मिळणार आहे, तर विरोधकांना उभं राहायची ताकदच नाही तिथे आता.
त्यांना वाटतं गांधीजींवर विश्वास आहे.
हा,
त्यांना वाटतं गांधीजींवर विश्वास.
अण्णा, तुम्ही हे जे उमेदवार मागे घेतले त्यांच्याशी काय चर्चा केली वगैरे कसं संवाद साधला?
मी तुम्हाला सांगितलं आम्ही कशाला चर्चा करायला जाऊ. त्यांना कळलं की डिपॉझिट जाणार आहे बाबा, त्यांनी आपले शाणे झाले.
अशी काय गडबड झाली, काय जादू झाली? तुमची महायुती तुटली, महायुती तुटली, त्याची काय नेमकं कारण आहे?
नाही बघा, शेवटी मागे पण तुम्ही ज्या वेळेला नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सुद्धा पक्ष नेतृत्वाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की स्थानिक पातळीवरती चर्चा करा, तिथे तुमच्यात जर एकमत झालं तर युती करा, अन्यथा मैत्रीपूर्ण लढत करा, असा स्पष्ट सूचना किंबहुना एक निर्देश आम्हाला आमच्या राज्याच्या नेतृत्वाकडनं होते. त्यामुळे तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत राज्यभरात पाहिलं असेल की आम्ही युतीमध्ये कुठेतरी लढलो, कुठेतरी नाही लढलो. तसंच आम्ही इथे खूप प्रयत्न केला की शिवसेनेसोबत आमची चर्चा अनेक वेळा झाली, काही संख्या जी आहे, जागा ज्या आहेत, सीटची संख्या, त्याच्यावरनं थोडेफार मागे पुढे झालं, पण तरी आम्ही मैत्रीपूर्ण लढू.
विरोधात आता सगळे उमेदवार आहेत, त्यांचे 123 उमेदवार आहेत, तुमचे कमळाचे 165 उमेदवार आहेत. मैत्रीपूर्ण लढत कशी होणार? विरोधातच लढत होईल.
मैत्रीपूर्ण लढत म्हणजेच समोरासमोर ते सेनेचं धनुष्यबाण घेतील, आमचं कमळ आहे, मैत्रीपूर्ण लढू ना, त्याला काय आहेत ना, त्यालाच मैत्रीपूर्ण लढत म्हणतात.
म्हणजे एकमेकाच्या
म्हणजे एकमेकांना
युतीवर एकमत का झालं नाही, काय झालं नेमकं?
मी आता सांगितलं की काही जागांच्या संख्येच्या बाबत थोडीशी चर्चा खूप वाढत गेली, एकमत झालं नाही.
शेवटपर्यंत चर्चा होती,
हा त्याच्या मागचं जे खरं आहे ते तुमच्या समोर सांगतोय.
अण्णा, मैत्रीपूर्ण लढत म्हणजे तुमचं जे काही म्हणणं तिकडे टाकायची, तिकडचे एक म्हणणं काही इकडे आणायची, असं काही असतं का?
आपले आपले विचार घेऊन आपली आपली संघटनेच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली ज्यांनी त्यांनी आपली निवडणूक लढणं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बऱ्याच वेळा असं होतं. चला,
शिवतारे युतीसाठी आग्रही होते, उदय सामंत युतीसाठी आग्रही होते, मात्र स्थानिक नेत्यांनी
नाही, मला असं वाटतं देवेंद्रजी एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा या पुण्यातल्या चर्चेवरती बराच वेळ त्यांनी सुद्धा एकमेकाची चर्चा केली, पण ठीक आहे, नाही झाली, पण आम्ही मैत्रीपूर्ण लढू. धन्यवाद.
असं जाहीर झालं का पुण्यात?
युती तुटली असं नाही करतात.
आमची युती राज्यात कायम आहे. आमची युती माननीय देवेंद्रजी, शिंदे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वात कायम आहे. पुण्यामध्ये मात्र आम्ही वेगळे वेगळे लढतोय. धन्यवाद.
तुम्ही असं म्हटलात की विरोधकांनी पळवून
अरे किती एकच माणसाला प्रश्न.
उमेदवार पळवून आणले म्हणलात, पण तुम्ही बाहेरच्या 25 ते 30 लोकांना प्रवेश दिलेला आहे, तुम्ही पळवून आणले का?
मी तुम्हाला सांगितलं की माननीय मोदीजींच्या विचारावर, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती या देशातील वेगवेगळ्या, म्हणजे राज्यातलं म्हणूया आपण की वेगवेगळ्या पक्षातली लोक त्यांच्या विचारावरती, कामावरती विश्वास ठेवून येत आहेत. त्यांना सगळ्यांना संधी. आमचे नाना सगळ्यात चांगलं उदाहरण. आता तुमचं सगळं खोटं ठरतंय बघा. आमचे नाना पक्षात प्रवेश दिला पण निवडणूक नाही लढत आहेत.
अपक्ष
हा नाही मागे घेतला. आणि ऐका, गळ्यात गळ्यात कमळाची पफलर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोबत काम करायचं, त्या विचारांवरती काम करायचं, हिंदुत्वाच्या विचारावर काम करायचं, विकासावर काम करायचं, म्हणून आमच्याकडे लोक येतात.
काल तुम्ही अजित पवारांवर गुन्हेगारांना अण्णा, तुम्ही काल गुन्हेगारांना उमेदवारी दिली म्हणून
एक कोणीतरी विचारा, काहीच कळत नाही. शांत, एक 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 शेवटचा.
गुन्हेगारांना उमेदवारी दिली म्हणून काल तुम्ही अजित पवारांवर टीका केली, पण निकाल तुमचेच नगरसेवक राहिलेले अमोल बालवडकर यांनी थेट तुम्हाला इशारा दिला, इथून पुढे त्यांच्यावर टीका केली तर तशाच तसं उत्तर दिलं जाईल.
याच्यावरती आमचा मोरेश्वर बालवडकर किंवा शिवम बालवडकर बोलेल. चला, धन्यवाद. आमचा मोरेश्वर बोलेल ना, काय
निगेटिव्ह बोलतोय रे.
पाटील, फोटो काढा.